राजकारण्यांना सुरात आणि तालात चालवायचं असेल तर पत्रकारांची लेखणी आक्रमकच राहिली पाहिजे. ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. राजकारण्यांना सुरात आणि तालात चालवायचं असेल तर पत्रकारांची लेखणी आक्रमकच राहिली पाहिजे. देशात खऱ्या अर्थाने लोकशाही अबाधित ठेवण्याची जबाबदारी पत्रकार हे पार पाडत आहेत, असं मत ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलं. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडियाच्या राज्य अधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी मंत्री जयकुमार गोरे हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे हे होते. खासदार विशाल पाटील, ज्येष्ठ संपादक संजय भोकरे, सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, सांगली जिल्हाध्यक्ष राहुल मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र कांबळे यांच्यासहित राज्यभरातील विविध माध्यमातील संपादक, पत्रकार या अधिवेशनात सहभागी झाले होते. डिजिटल मीडियाचे महत्त्व वेगाने वाढत आहे. पत्रकारितेमध्ये डिजिटल मीडिया हे महत्त्वाचे माध्यम बनले आहे. निर्भीडपणे चांगल्या आणि वाईट गोष्टी मांडणाऱ्या पत्रकारांच्यामुळेच राजकीय नेतृत्व घडवले जात असते, असे सांगून जयकुमार गोरे पुढे म्हणाले, एक राजकारणी घडायला फार वेळ लागतो. प्रस्थापित नेते आणि राजे महाराजे यांच्या विरोधात लढा उभा करून मी राजकारणात यशस्वी होऊ शकलो, हे फक्त पत्रकारांच्या पाठबळामुळेच. काही दिवसापूर्वी माझ्यावर खोटे आरोप केले. या प्रकरणातील अनेकांचे कॉल रेकॉर्डिंग माझ्या मोबाईलमध्ये आहेत. फक्त तपास सुरू आहे, म्हणूनच मी आता गप्प आहे, असा गौप्यस्फोट ही मंत्री जयकुमार गोरे यांनी केला. प्रस्थापित लोकांना विरोध करणे फार कठीण असते. राजकीय क्षेत्रात मोडून पाडण्याची स्पर्धा असते, असं सांगून जयकुमार गोरे पुढे म्हणाले, पीडित, वंचित आणि विस्थापित राजकारण्यांची सुद्धा एखादी संघटना काढावी लागेल, अशी मुश्किल टिप्पणीही मंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी केली. पत्रकारांच्यासाठी घरकुल योजना सुरू करण्यात यावी, त्यासाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतून अर्थसहाय्य उपलब्ध करून दिलं जाईल, अशी ग्वाही खासदार विशाल पाटील यांनी यावेळी दिली. राजकर्ते चुकले तर त्यांना फोडले गेलेच पाहिजे, पण पत्रकारिता ही टार्गेट करून केली जाऊ नये. निर्भीडपणे पत्रकारिता करीत असताना दोन्ही बाजू या वस्तुनिष्ठपणे मांडल्या गेल्या पाहिजेत, असं मत ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांनी व्यक्त केलं. दरम्यान जीव धोक्यात घालून पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांच्यासाठी सरकारने आरोग्य योजना सुरू करावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संघटक संजयजी भोकरे यांनी केले. अधिवेशनाचे प्रास्ताविक डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन समीर देसाई यांनी व्यक्त केले.
पाहिजे. फक्त मी एक सांगितलं की बाबा रे, तुम्ही तुमच्या लोकांना विचारून घ्या मी चालतो का, नाहीतर पुन्हा वांग्याचा कार्यक्रम नको. त्यामुळं आपण तुम्हाला चालत असेल तर मी नक्की येतो. आणि आज या ठिकाणी संजूभाऊ आलो, आपल्या आपण मला बोलवलात. आपण संजूभाऊ फक्त साहेब पत्रकारच नाही आहेत, तेवढेच मजबूत राजकारणी पण आहेत.
राजकारणी आहे, संस्था तर आता बघितलं, यांच्याकडून शिकलंच पाहिजे मला. आता मगाशी जे सांगत होते आमच्याकडे काय काय आहे हे सांगताना मला आता लक्षात राहिलं नाही, लक्षात राहिलं नाही एवढं संस्था त्यांच्या आज इथं काम करते. म्हणजे हे सगळं उभं केलंय आपण आणि किती संघर्षात केलं मला माहिती आहे. ही संस्था पुन्हा आपल्या आपण घेत असताना केलेला संघर्ष, त्यातनं झालेल्या यातना सगळं माहिती आहे. त्यामुळे यात आपलं आणि तुमचं काय वेगळा नाही संघर्ष, कदाचित तुमच्यापेक्षा अधिकचा अनेक संघर्ष माझ्या वाट्याला आला. त्यामुळं या कार्यक्रमाला तुमच्यामुळे मला येता आलं याचा मनापासूनचा आनंद आहे. आज आपण बघतो वेगानं डिजिटल मीडियाचं महत्व, वेगानं डिजिटल मीडियाचं महत्व आज वाढताना आपण बघतो. प्रिंट मीडिया तर आहे, त्याचं महत्व अनन्यसाधारण आहे आणि आजही ते काय मी कमी झालं म्हणणार नाही, ठीक आहे, वाचक थोडासा कमी होऊ शकतो, कारण आता सगळ्या बातम्या तुम्ही आज मी काय म्हटलं हे दुसऱ्या दिवशी छापायची वाट बघायचं कारणच नाही. आता एखादं माझं वाक्य गेलं पण असेल पुढे. मग ही जी परिस्थिती आज आहे ते लोकांना या सगळ्या गोष्टी प्लॅटफॉर्मवर मिळत असतात. पण आज आजच्या घडीला डिजिटल मीडिया हे सगळ्यात महत्त्वाचं साधन आज आहे. या देशामध्ये डिजिटल मीडियाचा वर्ग आपण बघितला, आज जवळजवळ माझ्या हिशोबानं.